सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल, लेखीबद्दल जे काही आक्षेप होते किंवा गुणांबद्दल जे काही आक्षेप होते, त्या आक्षेपांवरती जे मुलांनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, तर त्या ऑब्जेक्शनचं काय झालं, कसं झालं, मार्कांचा विषय दिला का नाही दिला का? आणि काल सकाळी एक व्हिडिओ खूप महत्त्वाचा तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला होता की जे स्टेजेस आहेत त्या स्टेजेस म्हणून डिपार्टमेंटला जावंच लागेल, त्या स्टेजेस आहेतच, ते टप्पे आहेतच, ते पार करूनच मग निकालापर्यंत जावं लागतं, लक्षात ठेवायचं. काल एक व्हिडिओ महत्त्वपूर्ण तुमच्यापर्यंत सकाळी पोस्ट केलेला होता, तुम्ही बघितलाच असाल की काही लोकांनी परवापासून चालू केले की निकाल लागणार आहे आज, उद्या, परवा, आज सुद्धा निकाल लागणार सांगितलं होतं. काल संध्याकाळी ऑफिशियल जे परिपत्रक आले त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले हे सांगितलं, तुमचे डोळे उघडतील की मास्टर विशाल सरांनी काय सकाळी सांगितलं होतं, ते स्टेजेस आहेत की नाही आहेत, त्याचाच एक टप्पा आज तुम्हाला मी पूर्ण विश्लेषण करणार आहोत विथ ऑफिशियल जी आर, लक्षात ठेवा डिपार्टमेंटचा. सो ज्याला स्टेजेस माहित आहेत, टप्पे माहित आहेत, तो फक्त गायडन्स करू शकतो. अदरवाईज मग निकाल आज लागणार आहे आणि उद्या लागणार आहे हे काय मग सुरूच असणार आहे जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची माहिती असणार आज की काय ऑफिशियल जी आर आलेला आहे, कुणाकुणाला मार्क देण्यात आलेले आहेत का कुणाकुणाला मार्क दिलेले नाही आहेत किंवा काय झाले नेमका विषय. आणि तिसरी गोष्ट खूप महत्वाची, जसं की काल मी सांगत होतो की हे टप्पे पूर्ण करूनच पुढे जावे लागतील, त्यातला हा टप्पा एक होता की याच्यावरती एकतर ज्या मुलांना मार्क कमी पडलेले होते किंवा कमी दिलेले आहेत ते चेंज करून यावे लागतील किंवा नाही देणार असतील तर त्याच्यावरती एखादं परिपत्रक काढावं लागेल आणि पत्र परिपत्रक काढल्यानंतर त्याचं पूर्ण विश्लेषण ते पूर्ण मुलांपर्यंत जायला पाहिजे. इथपर्यंतचा जो टप्पा आहे त्याचंच एक संपूर्ण उदाहरण तुम्हाला तुमच्यासमोर आता मी प्रेझेंट करतोय. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की ज्या ज्या मुलांनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं पाठीमागं की माझे मार्क कमी आलेले आहेत, माझे मार्क असे झालेले आहेत, मला एवढे होते, मला तेवढे होते, सुधारित अँसर कीनुसार सर मला एवढे मार्क होते पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि मला अडुसष्ट मार्क पडलेत असे सुद्धा म्हणणारी मुलं माझ्याकडे होते आणि त्या मुलांवरती अन्याय असा झाला असेल असं मला वाटते. तरी सुद्धा एक गोष्ट खूप महत्वाची की या व्हिडिओच्या माध्यमातून पहिला जो जी आर आलाय तो जी आर पूर्ण विश्लेषण बघूयात, तदनंतर खूप महत्वाचा विषय की सर होय आमची सुधारित अँसर कीनुसार एवढे मार्क होते आणि आम्हाला मार्कलिस्टमध्ये एवढे मार्क आलेले आहेत सर, आमच्यावरती अन्याय झाला असे म्हणणारे जर असाल तर त्यांच्यासोबत सुद्धा मास्टर विशाल सर उभा राहणार, लक्षात ठेवायचं. आता काय करायचं त्या मुलांसाठी हे शेवटी विश्लेषण देईल, पण पहिली गोष्ट पहिला जी आर काय आला सांगूयात, डिपार्टमेंटचं मत काय बघूयात, ते जी आर मध्ये पूर्ण त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत ते पहिलं विश्लेषण करूयात. तदनंतर जर याच्यामध्ये चेंजेस नाही झाल्या तर निकाल लवकर लागणार का हा एक विषय बघायचा आहे. दुसरा विषय, जर होय ब्याऐंशी मार्क होते आणि मायनस दहा झालेत, मायनस चार झालेत, मायनस तीन झालेत, तर ह्या मुलांना जर न्याय हवा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्वाचं याच व्हिडिओमध्ये शेवटी मार्गदर्शन होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो अतिशय महत्वाचा चॅनल आहे, विनंती करतोय ज्यांनी ज्यांनी आजही आज तक सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे, ते टेलिग्राम चॅनलचे लिंक सगळ्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल पटकन आत्ताच्या आत्ता जॉईन करून घ्या, कारण की हा जी आर अजून कुणाकडेही गेलेला नाहीये, आपल्याकडून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिला जातोय.
समजलं काय म्हणतोय? सो मी जे आर टाकेन, तुम्ही जाऊन तिथं पूर्ण मार्गदर्शन बघा. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण ज्यांनी ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं त्या प्रत्येक विद्यार्थ्याचं सीट नंबरनुसार, तुमचे अँसर की नुसार तुमचे मार्क आहेत ना, सगळे डिटेल्स दिलेले आहेत. या जी आरच्या खालीच दिलेले आहेत सीट नंबरनुसार तुमचे मार्क. समजलं काय म्हणतोय? एवढं पूर्ण डिटेल्स डिपार्टमेंट दिलेलं आहे, त्यांचा आभार असेल. एवढे डिटेल्स तरी दिलेले आहेत की बाबा पुराव्यासाठी. तरी सुद्धा काही मुलांना शंका असेल तर त्यांना सांगतोय की शेवटी एक गोष्ट करा की टप्पे तुम्ही पूर्ण करा, तिथे जाऊन तुमच्यावरती जे काही अन्याय झालाय ते तुम्हाला मांडता येईल आणि त्याच्यावरती डिपार्टमेंट निर्णय घेऊन जाईल. तर पहिला आपण बघूयात की काय नेमका जी आर आलाय कालचा आणि त्याच्यावरती आता पूर्ण मार्गदर्शन करूयात आपण. तर बघा, पोलीस आयुक्त कार्यालय दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे किंवा परिपत्रक आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस जे आपली चालू आहे ती. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस उमेदवारांना लेखी परीक्षांमध्ये प्राप्त झालेल्या गुणांबाबतचे विवरणाबाबत. ठीक आहे. तर बघा, याच्यासाठी संदर्भ क्रमांक दिलेला आहे त्यांनी सहा सहा दोन हजार चोवीस, बावीस एक दोन हजार पंचवीस, तीस एक दोन हजार पंचवीस अशा पद्धतीनं हे संदर्भ क्रमांक दिलेले आहेत, त्यानुसार ह्याच्यामध्ये डिटेल्स दिलेले आहेत. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस ची लेखी परीक्षा दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये घेण्यात आली असून सदर लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका संदर्भ क्रमांक दोन अन्वये प्रसिद्ध करण्यात आले आहे. ओके, अंतिम उत्तर तालिका, सुधारित उत्तर तालिका ह्या सगळ्या आलेल्या होत्या आणि त्यानंतर मग मार्कलिस्ट आलेली होती आणि मार्कलिस्टवरती ऑब्जेक्शन घेण्याचा पिरियड एक दिवसाचा होता आणि तदनंतर त्याच्यावरती काही मुलांवरती अन्याय झाला असं वाटत होतं, त्यांनी मेल करून डिपार्टमेंटला कळवण्यात आलेलं होतं आणि त्या प्रत्येक मेलला डिपार्टमेंटनं सॉर्टिंग करून त्याच्यावरती योग्य तो निर्णय आता घेतलेला आहे, तेच आपण आता वाचत आहोत. तर तसेच संदर्भ क्रमांक तीन अन्वये पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेमध्ये उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांच्या तक्ता प्रसिद्ध करण्यात आला असून सदर गुणांच्या तक्त्यांबद्दल उमेदवारांचे दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीस वाजेपर्यंत आक्षेप प्राप्त झालेले आहेत. एकतीस तारीखपर्यंत हा विषय होता. तर मुंबई पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेच्या गुणांबाबतच्या तक्त्याबाबत बघा, खूप महत्वाचा पॅसेज हा. मुंबई पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेच्या गुणांबाबतच्या तक्त्याबाबत प्राप्त आक्षेपांची तपासणी केली असता, म्हणजे ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतलेले होते की मार्कांबद्दल, सीट नंबरबद्दल किंवा ज्यांनी निकाल पॉज म्हणून ठेवलं किंवा पॉज म्हणून ठेवला डिपार्टमेंटने निकाल, त्यांचा सीट नंबर त्याच्यामध्ये चुकीचा दिला होता आणि त्याच्यावरती जवळजवळ दोनशे ते अडीचशे मुलांना आपण मदत केलेली होती की तुम्हाला हे हे टप्पे करा, अजिबात तुम्हाला कोणते प्रॉब्लेम येणार नाहीत. तर त्यांचे सीट नंबर चेंज होऊन किंवा सीट नंबर जे चुकलेले होते ते सगळे करेक्शन करून त्यांच्या नावासमोर त्यांच्या बरोबर जे प्रश्न सोडवले तेवढंच उत्तर आलेले आहेत आणि याचा फायदा मुलांना झालेला आहे. म्हणून सांगतोय की भरती स्टार्ट झाल्यापासून ते एंड होईपर्यंत कशा पद्धतीने बिहेव करायचं किंवा काय चुकतंय आणि त्याला काय कशा पद्धतीने झालं पाहिजे याचं संपूर्ण मार्गदर्शन फक्त एकमेव चॅनल देतोय महाराष्ट्रामध्ये, बाकी कोणीही देणार नाही, कोणीही देणार नाही तुम्हाला. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतले होते त्या आक्षेपांची तपासणी केली असता त्यामध्ये कोणतेही बदल बदल आढळून आलेले नाहीत, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतेही चेंजेस आढळून आलेले नाहीत असं डिपार्टमेंटचं म्हणणं आहे.
परत मी लाईन वाचतोय बघा. मुंबई पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेच्या गुणांबाबतच्या तक्त्याबाबत प्राप्त आक्षेपांची तपासणी केली असता त्यामध्ये कोणतेही बदल आढळून आलेले नाहीत. येस, म्हणजे डिपार्टमेंटचं म्हणणं काय की तुम्ही जे आक्षेप घेतलाय ते मान्य नाही, कारण ते तुमचे जे मार्क तुम्ही वाढवून सांगताय ते तेवढं तुम्हाला पडायलाच नाही, असं थोडक्यात विषय आहे. त्यांनी क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा हे मार्क आलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या सीट नंबरनुसार ह्या जे काही जी आर आहे त्याच्या खालीच, परिपत्राच्या खालीच ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतलेले होते त्यांच्या सगळे डिटेल्स दिलेले आहेत. सगळ्या एक ते शंभर पर्यंत काय काय कसं कसं होतं. अतिशय उत्तम कार्य केलं डिपार्टमेंटने, ह्याबाबत लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट खूप महत्वाची की आता पुढं ज्या मुलांवरती अन्याय झालाय त्या मुलांनी करायचं काय हे पण तुम्हाला सांगेल. आणि जर ह्याच्यावरती जर डिपार्टमेंटने विचार नाही केला तर पुढची प्रोसेस म्हणजे निकालाबाबतची प्रोसेस ही कशा पद्धतीने होणार आहे ह्याचं सुद्धा विश्लेषण आपण करूयात. त्या अनुषंगाने उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांबाबतचे विवरण सोबत उमेदवारांच्या माहितीसाठी Mumbai police dot G O V dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. समजलं काय म्हणतोय? थोडक्यात परत एकदा मी रीड करतोय. मुंबई पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेच्या गुणांबाबतच्या तक्त्याबाबत प्राप्त आक्षेपांची तपासणी केली असता त्यामध्ये कोणतेही बदल आढळून आलेले नाहीत. त्या अनुषंगाने उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांबाबतचे विवरण सोबत उमेदवारांच्या माहितीसाठी Mumbai police dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची सांगितलेलं आहे. आणि जे नितीन पवार सर आहेत, पोलीस उपायुक्त मुख्यालय दोनचे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली हे परिपत्रक आउट झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हा विषय झाला, पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. डिपार्टमेंटचं म्हणणं काय हे पण सांगितलंय. आता ह्याच्या खाली ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतलेले होते त्यांच्या सीट नंबरनुसार त्यांचे शंभर मार्कांचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. समजलं? हे एक अतिशय उत्तम कार्य डिपार्टमेंटने केलेलं आहे, त्यासाठी त्यांचा आभार. अशाच पद्धतीने इथून पुढच्याही भरतीमध्ये त्यांनी असंच कार्य करू देत. इन डिटेल्समध्ये जर विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचल्या तर ते परत ऑब्झर्वेशन घेणार नाहीत हे मात्र नक्कीच. आता ही गोष्ट झाली पूर्ण परिपत्रक विश्लेषण त्या पद्धतीनं पाठीमागे त्याचे खाली जे काही डिटेल्स दिलेले आहेत, हा पूर्ण जो परिपत्रक आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देतोय. पटकन तिथे या सगळ्यांनी लवकर लवकर जॉईन करा, लवकर लवकर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि मग आतमध्ये या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवरती तिथून तुम्ही हे तुमचे डिटेल्स आहेत ते बघू शकताय. आता हा विषय झाला एक. दुसरी गोष्ट, जर ह्याच्यावरती जर डिपार्टमेंटनं पुढे कोणत्याही पद्धतीने आक्षेप घ्यायचं नाही म्हणून ठरवलं तरी सुद्धा मग निकालावरती काय परिणाम होणार का? तर निकाल जो आहे, आता ही स्टेज झाल्यानंतर पुढे जर स्टेज वाढली, परत एकदा जर मुलं डिपार्टमेंटला गेलीत तर डिपार्टमेंटला जर ह्या मुलांनी जर काही लेखी स्वरूपात काही डिटेल्स दिल्या तर मग परत डिपार्टमेंट त्याच्यावरती विचार करणार शंभर टक्के. कारण की निवड याद्या बनवणं एवढी सोपी गोष्ट नाही. अजूनही सांगतोय, काल टप्पे सांगल्यानंतर काही लोकांचे डोळे उघडलेले होते की बाबा एवढे स्टेजेस असतात निवड यादीसाठी. आपण म्हणतोय घरात बसून की नाही, एखादी वही पेन घेतला, मुलांची पटापटा नावं लिहिली, त्याच्यामध्ये कास्टनुसार समांतरानुसार नावं लिहिली आणि आपण पब्लिश केलं की संपलं, एवढं सोपा विषय नसतो, लक्षात ठेवा. काल तुम्हाला पूर्ण क्रायटेरिया सांगितलेलं की कशा पद्धतीने निवड यादी लागल्या जातात. ओके, सो आता गोष्ट खूप महत्वाची की जर आक्षेप जर पुढे नाही गेले तर मग निकाल हा लवकर लवकर लागणार, लक्षात ठेवायचं. आता याच्यात जर स्टेजेस वाढले तर मग निकाल लांबणीवर जाणार, यात जर स्टेजेस कमी झाले तर निकाल हा अलीकडे लागणार, हे मात्र नक्कीच. तरी सुद्धा आता खूप महत्वाचा विषय, एक ॲडव्हान्टेज सांगितला पण डिसएडव्हान्टेज, ज्या मुलांनी खरोखरच ब्याऐंशी मार्क चौऱ्याऐंशी मार्क घेतलेत, शहाऐंशी मार्क घेतलेत आणि त्यांना जर अडुसष्ट सत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर शहात्तर मार्क पडत असतील, हे एक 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 मार्काचा हिशोब हे तुम्हालाही माहीत आहे कसा असतोय. एक एक मार्काचा हिशोब किती महिने वेटिंगला थांबावं लागतंय, वेटिंगवर घेतीलच असं सांगता येत नाही. त्यामुळं एखाद्या आयुष्याचं, एखाद्या मुलग्याचं, एखाद्या मुलगीचं आयुष्य, करिअर बर्बाद होऊ शकतं या गोष्टीसाठी. सो ह्या मुलांसाठी काय करायचं आहे ही गोष्ट आता मी तुमच्यापर्यंत सांगणार आहे. पहिली गोष्ट क्लिअर केली की जे काही परिपत्रक आले पूर्ण विश्लेषण केलं, त्याच्या खाली सगळे मार्क दिलेले आहेत तुमचे, तुमच्या सीट नंबरनुसार डिटेल्स दिलेले आहेत. त्याच्या आधी डिपार्टमेंटने काय सांगितलं की आम्ही काही त्याच्यामध्ये क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये काही तफावत आढळलेली नाही आहे आणि आम्ही मार्क कोणालाही देण्यात येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. या गोष्टी क्लिअर झाल्या. आता दुसरी गोष्ट खूप महत्वाची, <clears throat> जर या गोष्टी प्रोसेस फास्ट झाली आता इथून पुढं तर निकाल लवकर लवकर लागणार, ही एक आनंदाची गोष्ट आहे. तिसरी गोष्ट आणि शेवटची खूप महत्वाची की याच्यामध्ये ज्या मुलांवरती अन्याय झाला असं शंभर टक्के वाटतंय त्या मुलांसाठी अतिशय महत्वाचं. तर एक गोष्ट करायची तुम्ही की आता आक्षेप घ्यायला तुम्ही मेल करायचं नाहीये, आणि जर मेल केला तर डिपार्टमेंटनं असं ऑफिशियल याच्यामध्ये परिपत्रकामध्ये काहीही सांगितलं नाही की परत एकदा ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला लिंक ओपन करून देतोय आज संध्याकाळी आठ वाजल्यापासून उद्या संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत अशा पद्धतीने. त्याच्यामुळे त्यांनी काही डिटेल्स दिलेल्या नाही आहेत. याचा अर्थ असा आहे की त्याच्यावरती ते विचार करणार नाहीये. तरी सुद्धा तुम्ही मेल केला तर थोडक्यात कधीतरी बघू शकतात, पण त्याच्यावरती विचार करतील असं सांगता येत नाहीये. आता खरोखर ज्या मुलांवरती शेकडो किंवा हजारो मुलांवरती अन्याय झालाय, एक दोन मार्कांनी, चार पाच मार्कांनी वगैरे वगैरे, त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचा टप्पा सांगतोय मी की तुम्हाला सीपी ऑफिसला जावं लागेल. पहिली गोष्ट, तुम्ही कोणत्याही महाराष्ट्रातून कोणत्याही जिल्ह्यातून येत असाल तर लक्षात ठेवा तुम्हाला सीएसटीला उतरावं लागेल. तिथून पुढे तुम्हाला रिक्षा किंवा ॲटो पकडून तुम्हाला कार जर पकडून प्रायव्हेट शेअरिंग कार जर पकडली तर सुद्धा तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरामध्ये सीपी ऑफिसला सोडा म्हटलं तर नेऊन सोडतात. सीपी ऑफिसला सोडा म्हटल्यानंतर तिथं मेन गेटला सोडायला सांगायचं महत्वाचं. सीपी ऑफिसला मेन गेटला सोडा म्हटलं की मेन गेटला सोडतात. गेल्यानंतर तुम्ही तुमचं आधार कार्ड वगैरे सोबत घेऊन जायचं, तिथं तुम्हाला गेट पास मिळतो. लक्षात ठेवा, तुमच्या प्रूफसाठी आयडेंटिटी प्रूफ लागतात, Aadhaar card must, Aadhaar card पाहिजेच पाहिजे. ते आधार कार्ड तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि सोबत तुम्ही एक लेटर तयार करायचं स्वतःचं की अशा अशा पद्धतीनं अशा अशा मार्कलिस्टचे दिनांक टाका, एवढे एवढे होते, त्याच्या आधी उत्तर तालिकेमध्ये एवढे एवढे मार्क होते, मार्कलिस्टमध्ये एवढे कमी झाले, आणि त्यासाठी तुम्हाला सगळे जे झेरॉक्स आहेत त्याचे ते ओरिजिनल प्लस झेरॉक्स सुद्धा घेऊन जावं लागेल.
समोर काय म्हणतोय, तुमचं सीट नंबर किंवा तुमचं प्रवेश प्रवेशपत्र जे असेल ते, त्यानंतर तुमचं धाव चाचणीचं प्रवेशपत्र, नंतर तुमचं लेखीचं प्रवेशपत्र, अशा पद्धतीनं नंतर सुधारित आन्सर की याचा एक झेरॉक्स पाहिजे, त्यानंतर मार्कलिस्टची झेरॉक्स तुमचे जे काही रोल नंबरनुसार पुढे जे होते ते तुम्हाला घेऊन जावं लागेल आणि एकंदरीत मग ते सगळे सबमिट तुम्हाला डिपार्टमेंटला करावं लागेल. आणि त्याच्यामध्ये लिहित असताना पूर्ण जो लेटर आहे तो कशा पद्धतीने लिहायचं, काय पाहिजे असेल तर शंभर टक्के टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देतोय की काय लिहायचं जेणेकरून तुम्हाला न्याय मिळेल, न्याय मिळेल शंभर टक्के. थोडक्यात सीएसटीला उतरल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये शेअरिंग कार किंवा कारने तुम्ही जाऊ शकताय. दहा मिनिटाच्या अंतरावरती आहेत. मेन गेटला सोडा म्हणायचं. मेन गेटला गेल्यानंतर तुम्हाला तिथं गेट पास घ्यावं लागेल, त्यासाठी आधार कार्ड खूप महत्त्वाचं आहे. गेट पास घेतल्यानंतर तुम्हाला भरती कक्ष नऊला सोडतात. तिथे गेल्यानंतर तुम्ही हे जे काही सगळं मगापासून सांगितले ते सगळं ऑफिशियल तयार करायचं आणि नेऊन एक बंच तयार तिथं त्यांना द्यायचं आहे. त्याच्यावरती मग दोन ते तीन दिवसामध्ये सगळा विषय होईल. परत एकदा क्रॉस व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर खूप तिथं क्रॉस व्हेरिफिकेशन होईल आणि क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर दोन ते तीन दिवसाच्या अंतरावरती तुम्हाला जर शंभर टक्के त्याच्यामध्ये तफावत आढळली किंवा डिपार्टमेंट आणि तुमच्यामध्ये आणि सोबत त्याच्या प्रूफसाठी त्याच्या ओ एम आर शीट सुद्धा आहेत, त्याच पद्धतीनं सीट नंबर असलेले हॉल तिकीट सुद्धा आहेत. सगळं क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर जर डिपार्टमेंटला जर ते मान्य असेल तर शंभर टक्के तुम्हाला मार्क देऊन देतील. पण तुम्हाला ह्या गोष्टी आता कराव्या लागतील, तुम्हाला निघावं लागेल आणि तिथे जाऊन सगळे ऑफिशियल जे काही डॉक्युमेंट असतील आणि सोबत तुमचं जे लेटर असेल ते तुम्हाला तिथं पोस्ट करावं लागेल. प्रोसेस पूर्ण सांगितलेलं आहे की सी एस एम टीला उतरायचं, तिथून पुढे दहा मिनिटाची कार, तिथून पुढे मेन गेट, तिथून पुढे गेट पास, तिथून पुढे गेट भरती कक्ष, तिथून पुढे तुमचा अर्ज सबमिट करा, तिथून पुढे ओसी घ्या, ओसी देतात ते सही शिक्का मारून, तो सुद्धा तुमच्या ऑफिशियल पुराव्यासाठी जप जपून ठेवायचा आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस सांगितलेला आहे की काय करायचं ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे त्या मुलांसाठी. सो या चार पाच गोष्टी मगापासून पूर्ण विश्लेषण सांगितलेलं आहे. हा जी आर पूर्णपणे आपल्याकडे आहे पूर्णपणे. सो तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर टाकून देतोय, तुम्ही तिथे जाऊन बघायचं आहे की कोणी कोणी ऑब्जेक्शन घेतलेले होते, काय काय चेंजेस झालेले आहेत किंवा नाही झालेले आहेत, पूर्ण डिटेल्स त्या जी आर मध्ये किंवा परिपत्रकामध्ये दिलेले आहेत. सो जर विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय की आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल लवकर लवकर जॉईन करून घ्यायचं आहे. यानंतरचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की दोन हजार चोवीसची भरती जी दोन हजार पंचवीसला पडणार आहे त्याविषयी अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे की भरतीच्या बाबतीत जे काही महत्त्वाची न्यूज आले त्याच्यावरती पूर्ण मार्गदर्शन असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो नवीन भरतीसाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि त्याच पद्धतीनं या मुंबईच्या सीपी मुंबईच्या पोलीस भरतीसाठी जी काही मुलं निवड होतील त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा दिवस येणाऱ्या काही दिवसांमध्ये येणाऱ्या लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील सीपी मुंबईला फक्त जे सिलेक्टेड होणारे शंभर टक्के कॅन्डिडेट आहेत अशी सातशे मुलं आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जोडलेले आहेत. अशा मुलांचा आपण एक ग्रुप तयार केला आहे आणि त्याच्यामार्फत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंग पिरियडला काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या सगळ्या शेअर केल्या जाणार अतिशय महत्त्वाच्या, ते पण अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तर तुम्हाला जर शंभर टक्के जर यायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मेसेज करा की सर मला मेन ग्रुपला ॲड करा, मला एवढे मार्क आहेत आणि माझं सिलेक्शन होणार आहे, मला मेन ग्रुपला ॲड करा. सो अशा पद्धतीनं सर्व मुलांना त्याचं मोफत मार्गदर्शन होणार आहे याची नोंद घ्यायची. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.